काल जमीन मालक आहेत प्रणव कुठे?
ऐका, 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 ऐका. हो, हो, दादा, हो, दादा.
त्यांना घेऊन आम्ही काल मुंढवा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. जर त्यांच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही तर आंबेडकर समाजाचं तीव्र आम्ही आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये छिडू.
तुम्ही दादांची भेट घेणार का?
आमच्या मागण्या दोनच आहेत, प्रमुख मागण्या दोनच आहेत, आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहेत. अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुमचं नाव
हो, सगळे
दादा,
जमीन ही महारवतनीची आहे, डॉक्युमेंट सगळे तयार आहे. काल आम्ही तक्रार दिलेली आहे. सगळे पुरावे आम्ही दिले पोलीस स्टेशनला.
हो, दादा, तुमचं नाव काय? हो, दादा.
अहो महाराष्ट्र सगळ्या जमिनी वटनाच्या जमिनी, सगळ्या वटनाच्या जमिनी सगळ्या कलेक्टर असतात. वटनाच्या जमिनी.
अचानक आंदोलन करताय.
काय बोलताय?
सागर, तुझा
तुम्ही परवानगी घेतली आहे का अशा पद्धतीने आंदोलन करायला?
आम्ही काय परवानगी घ्यायची? त्यांनी कधी परवानगी घेतली नाही.
लोकशाही मार्गाने आंदोलन करू शकता तुम्ही.
जमीन जमीन यांनी अहो, जमीन यांनी बळकावली तर यांनी परवानगी घेतली का?
लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन करू शकता.
मग आम्ही परवानगी काय घ्यावी?
तुम्ही.